नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. अलमट्टी धरणाच्या प्रस्तावित उंचीवाढीच्या विरोधात पश्चिम महाराष्ट्रात एल्गार. सांगली Kolhapur महामार्गावरील अंकली टोल नाक्यावर झालं चक्काजाम आंदोलन. कोल्हापूरकरांची सकाळ आणि संध्याकाळ ओली. पुढील 3 दिवस कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कोसळण्याचा हवामान खात्याचा इशारा. पूर व्यवस्थापन प्रशिक्षण स्थळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट. आपत्कालीन साहित्याची झाली चाचणी आणि प्रात्यक्षिकं. शाहूवाडी तालुक्यातील जुळेवाडी खिंडीत भीषण अपघात. ट्रक पुलावरून कोसळल्यानं 35 वर्षाचा चालक जागीच ठार. आणि Kolhapur जिल्ह्यात 841 शेतकऱ्यांकडून 841 एकर क्षेत्रावर रेशीम लागवड. शासकीय अनुदान आणि चांगला नफा मिळत असल्यानं जिल्ह्यात रेशीम उद्योगात वाढ.